महाराष्ट्र माझा चोवीस डिजिटल न्यूज चॅनल. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली आणि याविषयी महाराष्ट्रात अनेक तर्कवितर्क चालू आहेत. काही लोकांनी हा शपथविधी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर राजीव गांधी यांनी जी पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्याच्याशी जोडण्याचा प्रयत्न करीत आहे. मी प्रशांत देशमुख, महाराष्ट्र माझा चोवीसमधून. तर दर्शकांना समजावं की श्री राजीव गांधी यांनी पंतप्रधान पदाची घेतलेली शपथ आणि सुनेत्रा पवार यांनी घेतलेली उपमुख्यमंत्र्याची शपथ हे दोन्ही वेगवेगळे घटनाक्रम आहेत. राजीव गांधी यांनी इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी संध्याकाळी सहा वाजता पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मुळात पंतप्रधानपद हे देशातलं सर्वोच्च पद आहे. संपूर्ण देश पंतप्रधान चालवतात आणि ते घटनात्मक पद इंदिरा गांधी हत्यानंतर रिकामं झालं होतं आणि ते घटनात्मक पद निवडण्याची जबाबदारी संविधानातील आर्टिकल पंच्याहत्तरनुसार राष्ट्रपती यांना आहे. त्यामुळे तत्कालीन राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी श्री राजीव गांधी यांना त्यावेळी पंतप्रधान पदाची शपथ दिली. आता अजित पवार यांच्या निधनानंतर खरंच घाई होती का उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायची? तर बिलकुल नव्हती, कारण ते घटनात्मक पद नाही आणि दुसरा उपमुख्यमंत्रीपद म्हणजे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद आहेत. परंतु भाजपने या सगळ्या राजकीय डावपेचात आघाडी घेतली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं नसतं किंवा त्यांना शपथविधी दिली नसती, शपथविधी केली नसती त्यांची, तर कदाचित त्यांना भीती होती की हे राष्ट्रवादीमध्ये सगळे जे काही निर्णय आहेत ते शरद पवार साहेब नक्की हाताळतील आणि पुढं भाजपलाच यापासून राजकीयदृष्ट्या मोठी संकट उभा झाली असती असं कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे सर्वोच्च नेतृत्व अमित शहा यांना वाटलं असेल. त्यामुळे भाजपने यामध्ये एका दगडात अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे असं सध्या तरी दिसत आहे. प्रसारमाध्यमामध्ये याविषयी उलटसुलट बऱ्याच चर्चा चाललेल्या आहेत की एवढी घाई होती का, तर घटनात्मकदृष्ट्या एवढी घाई अजिबात नव्हती, परंतु जे राजकीय पेचप्रसंग उभा राहिले होते त्या पेचप्रसंगातून कुठंतरी मोठ्या पवारसाहेबांना मात देता येईल यानुसार हे सर्व केलं आहे का हे तपासणे खूप गरजेचं आहे. येणाऱ्या काळात याची अनेक प्रकारे उत्तरे मिळू शकतील, कारण जर ह्या गोष्टी केल्या नसत्या तर कदाचित राष्ट्रवादीत विलिनीकरण झालं असतं आणि कदाचित पुढे जाऊन हे सगळे निर्णय शरद पवार साहेब यांच्याकडे गेले असते. त्याच्यानंतर सत्ता टिकवायची म्हणलं तर आज भाजपला सर्वच पक्षांची गरज आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार. जिल्हा परिषदच्या इलेक्शन चालू आहेत, निवडणुका चालू आहेत आणि त्या निवडणुकीत जर सर्वात जास्त सीटा निवडून आणायच्या असतील तर काही डावपेच करा करावे लागतात. त्यानुसार कदाचित ही खेळी केली आहे का हे पण येणाऱ्या काळात याची उत्तरे नक्की मिळते. त्यामुळे राजीव गांधी यांना पंतप्रधानपदाची शपथ दिली आणि सुनेत्रा वहिनी यांना पण उपमुख्यमंत्रीपदाची जी शपथ घेतली याचा एकमेकाशी कसलाही संबंध नाही.